नमस्कार आज अठरा जून आज आमच्या आमदाराचा वाढदिवस आणि आमच्या आमदारां वाढदिवस शुभेच्छा दिगता देवाकडे त्याला बरे आरोग्य दिवचे कारण तेचो जो वाव ह्या गावा खातीर ह्या काळंगूट मतदार संघा खातीर आणि गोयकारां खातीर जो करीत असता रात तो असोच चालू रावचो आणि आमकां पार्राकारां जो तेचो हेल्प हा सगळ्या क्षेत्रांत ॲग्रिकल्चर म्हण युताक म्हण आमचे महिला म्हण आमचे सिनियर सिटीजन आणि खातीर जे डॅवलॉपमेंट वडल्या टप्प्यात चालू असता हे त्याच्या आशीर्वाद चालू असतं त्याच्या हार्डवकां चालू तो दीस रात रस्त्यारवन हे काम करून पंचायतीत घेऊन आणि लोकांक घेऊन करून घेता त्या देवान देवांचे ते बरो आशीर्वाद घालचो आणि हे काम त्याचे कडसून पुढे चालूच रावचें